कुपवाडमध्ये गणरायाच्या आगमनाची तयारी जोरदारपणे सुरू आहे. मुख्य रस्त्यावर स्वागत कमान, भव्य स्टेज उभारले जातात. तसेच स्थानिक पातळीवर आकर्षक श्रींच्या मूर्ती उपलब्ध आहेत. महापालिकेने सर्व सुविधा देऊन इथे स्टॉल उभारण्यास परवानगी दिली आहे. अनेक प्रकारच्या सुंदर अशा कलाकृतीची प्रचिती देणाऱ्या गणरायाच्या मूर्ती उपलब्ध आहेत. घरगुती गणेश उत्सव साजरा करत असताना परवडेल अशा दरात लहान श्रींच्या मूर्ती मिळत असून कुपवाडकरांना स्थानिक अशा आपल्या गावात मूर्ती मिळण्याची सोय झाली आहे. घरगुती आणि सार्वजनिक मंडळांसाठी सजावट करण्याचे साहित्यही बाजारात आले आहे. कुपवाड शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. अनेक मंडळांनी समाज प्रबोधन करणारे देखावे उभारण्याची सुरुवात केली आहे. अनेक मंडळांच्या श्रींच्या विसर्जन मिरवणुका बघण्यासारख्या असल्याने भाविकांची गर्दी होत असते. उत्सव शांततेत साजरा व्हावा यासाठी कुपवाड पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी दोनशे जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे, तर गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी एकवीस गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आले, अशी माहिती कुपवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिली आहे. श्री गणेश मंडळ संघर्ष समिती कुपवाड, नागराज मंडळ यांच्या स्वागत कमानी उभारण्याचे काम सुरू झाले. श्रींच्या मूर्तीचे स्टॉल लागलेले आहेत. तसेच तिथेच गणेश भक्त मूर्ती खरेदीसाठी गर्दी करत आहेत. सजावटीसाठी लागणारे विजेचे साहित्य खरेदी करायला गर्दी आहे. चायना बनावटीचे विजेचे साहित्य खरेदी केली जात नसल्याने त्या बाजारातून गायब झाल्यात. कुपवाड शहरातील अनेक सार्वजनिक मंडळांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजनही केले जाते.
सालाबादप्रमाणे कुपवाडमध्ये गणेशोत्सवाची धूमधडाक्यात तयारी सुरू झाली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, विविध सामाजिक संघटनांनी स्वागत कमानी कुपवाडमध्ये गणेशोत्सवाचं वातावरण निर्मिती झाली आहे. गणेशोत्सवासाठी लागणारी सर्व प्रकारचे पूजा साहित्य, सजावटी, डेकोरेशनचं सामान, लाईटिंगच्या माळा, गणेश मूर्ती यांचे सर्व स्टॉल्स सज्ज आहेत. कुपवाडमधील सर्व नागरिकांनी आपल्या कुपवाडमध्येच खरेदी करून कुपवाडमध्ये ग्राहकांचा आनंद द्विगुणित करावा व सण उत्साहात साजरा करावा.
मी राजेंद्र पवार, व्यापार महासंघ उपाध्यक्ष. गेली तीस वर्ष मी या इलेक्ट्रिक व्यवसायामध्ये आहे. पूर्वी चायना माळांचा सामना करायला लागायचा. रेटच्या मानानं चायना माळा तेवढ्याच टिकायच्या, एक सीझन होईपर्यंत टिकायच्या आणि ग्राहकांची तक्रार राहायची. पण गेले पाच वर्षे झाले आता की चायना माळ हद्दपार झालेली आहे. त्यामुळे भारतीय बनावटीच्या माळांना मागणी, इलेक्ट्रिक साहित्य यांना मागणी वाढल्यामुळे ग्रा ग्राहकी संतोष आणि आम्हालाही काही त्रास नाही आहे त्या ग्राहकांचा.